मी Dr. Pushpak Chirmade, कर्करोग विशेषज्ञ, panvel, नवी मुंबई आणि ठाणे इथे प्रॅक्टिस करतो. आज रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे आपण इथे कॅम्प राबवला आणि कॅम्पमध्ये brest cancer आणि त्यावरची तपासणी, ज्याला म्हणतात screening thermal mammography, ही तपासणी केली. brest cancer हा भारतामध्ये अव्वल नंबरचा cancer आहे. आता ब्रेस्ट cancer चे प्रमाण खूप वाढत चाललेले आहे. मागच्याच आठवड्यात बावीस वर्षाच्या स्त्रीला brest cancer झालेला आपण बघितलेला आहे आणि ह्यामध्ये आपल्याला स्क्रीनिंग किंवा अर्ली डिटेक्शन हे करणे खूप गरजेचे असते. प्रत्येक स्त्रीने चाळीस वयोगटाच्या नंतर आपल्याला दरवर्षी स्क्रीनिंग mammography ही तपासणी करायलाच पाहिजे आणि त्याच निमित्ताने आणि कॅम्पच्या निमित्ताने doctor Pushpak Chirmade cancer centre, Panvel, Vashi आणि ठाणे इथे आम्ही स्क्रीनिंग mammography चा उपक्रम राबवला. एक शंभर ते दीडशे महिलांना आपण स्क्रीन करणार आहोत थर्मल mammography ने, ज्याच्यामध्ये आपल्याला हे कळते की cancer होण्याचे जे प्रमुख बदल असतात, जे प्राथमिक बदल असतात, ते व्यक्तीमध्ये सुरू झाले आहेत की नाही आणि त्यानंतर समजा हे बदल आढळले तर आपण पेशंटला लवकर पुढच्या डायग्नोसिससाठी आणि ट्रीटमेंटसाठी मार्गदर्शन करू शकतो. ह्यानंतर समजा ज्या पेशंट्समध्ये काही पॉझिटिव्ह रिपोर्ट्स येत असतील त्यांना मोफत कन्सल्टेशन आणि पुढचे उपचार हे आपण doctor Pushpak Chirmade cancer centre इथे प्रोव्हाइड करणार आहोत. आणि आजचा अनुभव खूप चांगला होता. बरंच आम्ही हे जाणलं की सामाजिक समाजामध्ये हे cancer प्रती अवेअरनेस खूप कमी आहे. cancer च्या तपासण्या कधी कराव्या, कशा कराव्या आणि कुठे होतात हे त्यांना माहीत नसतं आणि ह्याच्याबद्दल आपल्याला एक सामाजिक अवेअरनेस, सामाजिक जनजागरूकता करणे खूप गरजेचे आहे. ह्या हा कॅम्प दृष् दृष्ट्या आपण हेही एक प्रयत्न केलेला आहे की सर्वांना ज्या स्क्रीनिंग गाईडलाईन्स असतात, म्हणजे एखाद्या प्र वय क्रॉस झाल्यानंतर, म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा cancer, cervical cancer, breast cancer हे कधी आणि कसे तपास करायला पाहिजे ह्याबद्दलही त्यांना आपण महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ, प्रशांतदादा ठाकूर यांच्या वतीने हा कॅम्प असा दरवर्षी घडवण्यात यावा.